दर्याप्पा कुंभार. माझं नाव अशोक दर्याप्पा कुंभार. मी अथणीला राहतो. तर आमच्या मंडळीला सात वर्षे झालं बरं नव्हतं. तर दवाखाना, संपूर्ण दवाखाना मी केलेले आहे. सांगली, जमखंडी, जत, मिरज, विजापूर. सात वर्ष झालं आमच्या मंडळीला चालायला येत नव्हतं. पाय असं मोठं झालं होतं. दवाखान्याला पैसा घालून घालून मी थकलो होतो. तर रात दिवस मी रात्री बारा वाजता आम्ही दोघं मिळून काळं चहा पित होतो. आमच्या मंडळी म्हणत होते, कुठल्या तर कोपऱ्यात आपण देव आहे काय नाही, असे आमची मंडळी सारखे मला म्हणत होते. तर पायातनं रगत जात होतं. तर मी संध्याकाळ रात्री डोळ्यातनं पाणी काढत होतो. तर एक मित्र मला अकरा महिन्यात मला एक मित्र भेटला. ते म्हणला मला, तू एवढं कसं काय पैसे घातला? मी म्हणलो, काय करू? तर मी जांभळी गावात मी देवाला जातो, तिथं तुझी मालकीनला घेऊन ये. मी मित्राला काय म्हणलो, मी देव केलो, दवाखाना केलो, समजा मी ठोकून बसलेला आहे म्हणून. ते म्हणला, सोनू बाबा म्हणून देव आहे, तिथे एकदा तू दर्शन घेऊन ये म्हणला मला. नुसता बघ म्हणला जांभळी गाव म्हणून. रात्री बारा.